लहान मुलांसाठी आकर्षक आणि नवनवीन डिझाईनमध्ये कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे किड्स वर्ल्ड. शाखा क्रमांक 1, LG चौक, महिला कॉलेज रोड, मंगळवार पेठ, कराड आणि शाखा क्रमांक 2, कराड चिपळूण रोड, श्री हॉस्पिटल शेजारी, मल्हारपेठ. संपर्क प्रोप्रायटर गणेश चव्हाण, 9561807777 आणि 8530987777.
बाबरमाची तालुका कराडगावच्या हद्दीमध्ये भटकी नावाच्या शिवारात मोटारीचे मीटरपेटीजवळ विजेचा शॉक लागून तुकाराम सदाशिव खोचरे वयवर्ष 55, शहाजी सदाशिव खोचरे वयवर्ष 50 राहणार बाबरमाची तालुका कराड यांचा जागेवरच मृत्यू झाला आहे. याचा अधिक तपास कराड शहर पोलीस ठाणे पोलीस उपनिरीक्षक राज पवार हे करीत आहेत. तुकाराम सदाशिव खोचरे वयवर्ष 55 राहणार बाबरमाची तालुका कराड हे बाबरमाची गावचे माजी उपसरपंच होते. Santosh Kadam, SK crime news, Karad.